श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नमस्कार, मी सुरेश भुजबळ. मी आहे पेमदरा हद्दीतील भोसलेवाडी या गावात. भोसलेवाडीचं जे कोतुबाई मंदिर आहे हे ग्रामस्थांचं आराध्य दैवत समजलं जातं. हे नवसाला पावणारं किंवा जागृत देवस्थान. इथं पाण्याचा झरा आहे, इथं धार्मिक कार्यक्रम होतात. आत्ता इथं धार्मिक कार्यक्रम सुरू आहे, तो कार्यक्रम उरकला आहे, आरती झालेली आहे. इथं ग्रामस्थ आहे. याच बाजूला जर तुम्ही माझ्या उजव्या हाताला जर पाहिलं तर जवळच एका कला केंद्राचं काम सुरू आहे. त्या कला केंद्राला मान्यता मिळाली किंवा नाही हे जरी गुलदस्त्यात असलं तरी ही मान्यता दिली कशी, कोणी दिली, का दिली, ग्रामस्थांचा विरोध आहे की नाही हे आपण आता समजून घेणार आहे. इथं जे ग्रामस्थ जमलेले आहेत, इथं तरुण आहेत, वृद्ध आहेत, काही महिला आहेत. आपण सगळ्यांशी चर्चा करणार आहोत, समजून घेणार आहोत की या कला केंद्राला कला केंद्र व्हावं की नाही व्हावं. नमस्कार.
नमस्कार.
महाराज, आता तुमच्या उजव्या हाताला जर आपण पाहिलं तर पेमदरा गावच्या हद्दीत एक कला केंद्र होते, एका महिलेचं कला केंद्र होते. ती महिला सांगते की माझ्याकडं सगळे अधिकृत आहे, परवाने आहेत, स्थानिक लोकांनी परवानगी दिल्या, शेजारच्या शेतकऱ्यांनी परवानगी दिल्यात. तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगाल?
<clears throat> माझं म्हणणं आहे का कला केंद्र नाही व्हावा, कारण का आमच्या आदिमाया कोतुमाता देवस्थान ट्रस्ट भोसलेवाडी कारेवाडी इथे पण पूर्वी तमाशा होता. 12 वर्षापूर्वी, 12-13 वर्ष झाली आम्ही पण इथं तमाशे भरवत होतो. पण आमच्या इथं 2012पासून अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळं आम्ही तमाशे बंद केले. त्याच्यामुळं आमच्या दोन्ही वस्त्यांचे पेमदरा, कारेवाडी, भोसलेवाडी, वरुंडी आणि जे ह्या पंचक्रोशी आहे, काळेवाडी आहे, सर्वांच्या मते ना हे कला केंद्र होऊ द्यायचं नाही. आपले नांदूर पठारचे <clears throat> Nilesh Lanke प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष RR Rajdev ते पण याच्यात सहभागी आहे. जर हे कला केंद्र चालू होत असेल तर आम्ही इथं हद्दीवर नगर आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीवर काळेवाडी आणि भोसलेवाडीच्या हद्दीवर आम्ही रस्ता रोको आंदोलन पूर्ण करणार. आणि ते कला केंद्र त्यांच्या कितीही परवानगी असू द्या, आता त्यांच्या आजूबाजूला जे शेतकरी आहे, तो कोणताही शेतकरी त्या शेतकऱ्याची परवानगी त्या लेडीजने घेतली नाही, त्या कला केंद्राच्या मालकाने घेतलेली नाही. कारण ते शेतकरी पण आमच्या इथलेच आहे, ते बोलतात आम्हाला का आम्ही कोणतीही परवानगी त्यांना दिलेली नाही, त्यांच्याकडे सह्या पण नाही.
तुमच्या ग्रामसभेचा ठराव वगैरे झालाय का असं काही?
आमच्या ग्रामसभेचा ठराव आता किती तारखेला मिटिंग आहे?
नाही नाही, ऐका ना, यापूर्वी ठराव घेऊन त्यांना काही मान्यता दिली का?
नाही, आम्ही तर नाही दिली,
म्हणजे तुम्ही ग्रामसभेतून मान्यता दिलेली नाही, म्हणजे स्थानिकांचा विरोध आहे,
नाही दिलेली. आता परस्पर कोणी जर दिली असेल तर ते आम्हालाही माहीत नाही.
म्हणजे ग्रामसभेत झालेलं नाही. हा,
ग्रामसभेत नाही झालेली. ग्रामसभेत कोणतीही या कला केंद्राला मान्यता नाही कोणतीच. जर बाहेरचा माणूस इथे येऊन कला केंद्र टाकतोय, मग आमच्या जमिनी मग आम्हाला टाकाय काय तकलीफ आहे?
म्हणजे
पण आम्हाला ते नको आहे, इथं नकोच आहे.
पूर्वी इथं तमाशा व्हायचा एक 12 सालापूर्वी.
कारण पूर्वी सर्व तमाशे झालेत.
हां, म्हणजे पूर्वी चाळ वाजत होते, आता हरिनामाच्या याच्यातून टाळ वाजतात,
कोण आता अखंड हरिनाम सप्ताह आहे, अखंड हरिनाम. हा
आता टाळाच्या याच्यात परत चाळ वाजून द्यायचेत का?
नाही, नाही देणार इथं चाळ वाजणार नाही. जेवढा आमचा प्रयत्न आहे तेवढा आम्ही 110% करणार म्हणजे करणार. कोणतीही वेळ आली तरी ते चालू नाही द्यायचं.
नमस्कार, मी पेमदरा गावचे ज्येष्ठ नागरिक आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? हां
माझं वय आता 71 वर्ष आहे.
हां
आमच्या पेमदरा गावामध्ये पण तमाशा होत होता आणि आम्ही जवळजवळ 15 वर्ष झाली तो तमाशा बंद केला आहे.
हां हां
तिथं आमचे 2 हरिनाम सप्ते असतात, इथं कुटुंबातर्फे 20 सप्ते असतात आणि आजूबाजूला आमचे सगळे धार्मिक कार्यक्रम चालतात.
हां हां.
हे कलाकेंद्र जे होतं हे आजूबाजूवाल्याला कोणालाच विचारलं नाही किंवा ज्यांनी जमीन दिली त्याला पण माहिती नाही तर काय होणार आहे ते. त्याला गरज होती, त्याने आपली जमीन विकली, पण यांनी सुद्धा विचारलं नाही का बा आम्हाला इथं असं करायचं किंवा काय करायचं. आता ज्यावेळेला काम चालू झालं त्यावेळेला लोकांना माहिती पडलं का इथं असं असं होणार आहे म्हणून.
बाबा, तुमचं नाव काय?
माधू गेन भाऊ दाते.
इथं जे काही कला केंद्र झालं तर योग्य आहे की अयोग्य?
ना आम्हाला ते योग्य नाही ना.
का अयोग्य आहे असं का वाटतं?
आम्ही वाईट मार्ग बंद करतोय लोकांना, जेणेकरून आपल्या परमार्थामध्ये आणायचं, चांगल्या मार्गाला लावायचं. ह्या अशा मार्गातून आमची लोक भरपटले जाणार, नवीन पिढी भरपटले जाणार, त्याच्यामध्ये आमचे नुकसान होणार आजूबाजूची. आमच्या मुलांना कोणी बायका सुद्धा देणार नाही अशाने. हे इथं असं वातावरण झाल्याच्या नंतर तर आम्हाला ही गोष्ट इथं कला केंद्राची नको आहे.
म्हणजे भविष्यात खूप अडचणी निर्माण होतील असं तुम्हाला म्हणायचं
खूप अडचणी निर्माण होतात आणि आमच्या गावात कुणालाही माहिती नाही हे इथं होणार आहे किंवा याचं परमिशन काय आहे. महिला सांगते का माझे सगळे पुरावे आहेत, कुणी बघितलेत पुरावे? त्यांच्याकडे कोणी एक मुलाखतीला आले होते, त्यांनी ते दाखवलं, बस सगळे पुरावे आहेत.
नाही? आता तुमच्या गावच्या सरपंच आहे म्हटल्या का मला माहिती नाही का? आता जर सगळं गावचा आद्य नागरिक सांगतात, मग ह्या परवानग्या दिल्या कोणी, नक्की काय सांगाल?
आता ते आम्हाला काय माहिती कोणी दिलं, ते म्हणतात आहे. त्यांच्याकडे विचारायला कोण ग्रामस्थ गेले नाही, त्यांना दाखवायचे तर आमच्या ग्रामसभेमध्ये या, आमची ग्रामसभा सुद्धा लावलेली नाही, तुम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये दाखवा आम्हाला तुमचे पुरावे कोणी दिले, कसे दिले. आणि तुम्ही जमीन ज्यावेळेला खरेदी केली त्यावेळेला माणूस जमिनी कसण्यासाठी घेतो, धंदा वगैरे असं काय वाईट धंदे करण्यासाठी घेत नाही तो. त्याच्यामुळं आम्हाला हे कलाकेंद्र इथं नको आहे. आमच्या आजूबाजूला सगळे धार्मिक कार्यक्रम, शिंदेवाडी असो, पेमदरा असो, आमच्या आण्यामध्ये 100 वर्ष झाले तमाशा होत नाही.
उलट वाईट धंदे बंद करतोय. इथं पण तमाशा होत होता 15 वर्षापूर्वी, तो पण आम्ही बंद केला, कारण लोकांना वाईट मार्गाला जाऊ नये. जेणेकरून आपलं वाईट म्हणजे ती प्रवृत्ती वाईट आहे ना, तमाशा वाईट नाही, पण त्याच्यामध्ये काय मुलं म्हणा किंवा काय म्हणा, हे जे काय घेतात त्याच्यातले विषय वाईट आहेत,
दादा, तमाशा वाईट आहे असं कसं म्हणता हो? म्हणजे त्याच्यातला अश्लीलपणा वाईट आहे असं तुम्हाला सांगायचं.
अशीलपणा वाईट आहे ना, असं आहे ते.
आपल्यासोबत इथे एक महाराज आहेत, त्यांच्याशी
ते कला केंद्राची जे मालकीण जी आहे मुसळेताई, त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितले की आम्ही जे संबंधित शेतकरी आहेत त्यांचे आम्ही त्यांच्याबरोबर बातचीत केली, परंतु कोण मुसळेताई आहेत अद्यापर्यंत ती ताई जी आहे ती आम्हाला कोणत्याही माझ्यामध्ये भेटलेली नाही. ज्या ठिकाणी आता कला केंद्राचा बोर्ड लागला आहे, पुढे गेल्याच्या नंतर बाँड्रीवर जो रस्ता आहे तो रस्ता वळणाचा रस्ता आहे, त्या ठिकाणी ते प्रवेशद्वार होणार नाही. अलीकडेच त्या ठिकाणी प्रवेशद्वार होणार आहे. ज्या छत्रपतींचा डंका उभ्या महाराष्ट्रात आहे, उभ्या महाराष्ट्रात नव्हे जगामध्ये छत्रपतींचा डंका आहे आणि त्या छत्रपतींचा प्रवेशद्वार जे आहे ते प्रवेशद्वार त्या ठिकाणी उभं राहते आणि त्या ठिकाणी कला केंद्र असावं ही आपल्या तालुक्याला अशोभनीय अशी गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांचा आमचा या कला केंद्राला विरोध आहे.
मी तुमच्याकडे परत येतोय.
बरोबर.
मित्रा, काय सांगाल?
कला केंद्र व्हावा का नाही?
कलाकेंद्र या ठिकाणी होऊ नये.
होऊ नये तर का होऊ नये असं काय सांगाल?
नाही. या ठिकाणी देवस्थान आहे आमचं, कोतुबाई देवस्थान आहे. गावातील सगळे तरुण कलाकेंद्र झाल्यामुळे वाया जातील, तरुण पिढी बरबाद होईल, त्यामुळे या ठिकाणी कलाकेंद्र झालंच नाही पाहिजे.
या गावचे जे काही माजी सरपंच आहेत, म्हणजे ज्यांनी ह्या गावचा पदभार स्वीकारला होता, सरपंच पदावर चांगलं काम केलंय, ते बी आपल्यासोबत आहेत. रंगनाथजी बेलकर, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रंगनाथजी, इथं जे कलाकेंद्र होते याला आपली परमिशन आहे असं कळतंय, खरं काय?
नाही भुजबळ साहेब, परमिशन माझी नाही, मी कोण देणार परमिशन? खरं तर काय झालंय, एक 4-5 म्हणजे 15-3 हप्ते झालेत का पेमदरा गावची आणि पेमदरा ग्रामपंचायतची खरोखर सगळ्या सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, तिथे ना गावची पूर्ण बदनामी चालू आहे. नेमकं हे गावातले सगळे लोक भयभीत आणि संभ्रमात आहेत. नेमकं कला केंद्र आहे की दुसरंच काय आहे प्रोजेक्ट, गायगोठ आहे का किंवा काय आहे हे कळत नाही.
नाही, असं जर तुम्ही म्हणत असाल तर त्या जागेच्या ज्या मालकीनबाई आहेत रेखाताई मुसळे, त्यांनी तर डायरेक्टच सांगितलं ना माझं कलाकेंद्र आहे त्याला परवानगी आहे, आणि मग तुम्ही असं कसं ना करताय?
हो, आता बरोबर बरोबर. परवा दिवशी दोन दिवसापूर्वी वाणी साहेबांनी पेमदऱ्यात आले होते. वाणी साहेबांची बातमी मी बघितली, तर त्यावेळी आमच्या सरपंच ताई आहेत, सरपंच ताई म्हणाल्या की मी चौकशी करते आणि सांगते. याचा अर्थ ग्रामपंचायतने NOC दिली नसावी असा माझा अंदाज आहे.
मग ग्रामपंचायतनी NOC दिली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना परवानगी दिली कशी?
पण मला सांगा भुजबळ साहेब, सरपंच ताईंची बाईट मी पाहिली मोबाईलवर, तर ताई काय म्हणाल्या की अजून काय परमिशनचं वगैरे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही असं नाही ना आरोप करू शकत ग्रामपंचायतीवर. ग्रामपंचायतचं मी पण सदस्य आहे, माझी मिसेस सदस्य आहे.
पण अजून तरी अशी खात्रीलायक सांगू शकत नाही का ग्रामपंचायतची एनओसी आहे म्हणून. आणि सगळ्या ग्रामस्थांना विचारा, कोणी पाहिले का एनओसी आहे ती? आता ग्रामसभेमध्ये हा विषय होईल. समजा ग्रामसभेमध्ये सरपंच ताई आणि सगळे आम्ही सगळे सदस्य पहिले त्यांना ताईंना विश्वासात घेऊ आणि विचारू, बाबा खरोखर परमिशन दिली आहे का?
नाही, समजा परमिशन त्यांनी ग्रामसभेचं कोणी काही खोटं पत्र दिलं असेल तर तुमची पुढची भूमिका कशी असेल?
नाही नाही, पुढची भूमिका ते संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे, कला केंद्र नको आहे. पठार भाग आहे, इथं मोजकं पाणी असते. जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत शेतकरी काबाड कष्ट करून ह्या चोळीच्या धरणाच्या पाईपलाईन केल्या, 10-10 लाख रुपये एका पाईपलाईनला खर्च झालेला आहे. आणि तिथून मग वाटाणा पीक असन, कांदा असन, बाकीच्या काय असन किंवा काहींचा दुधाचा धंदा आहे, ते आपले शेतकरी कसे काबाड कष्ट करून या ठिकाणी कष्ट करतात. तुम्हाला एक सांगतो, कांदळ आपल्या 14 नंबरच्या परिसरात माझे भरपूर मित्र आहेत. म्हणजे ते लोक सांगतात की हे कला केंद्रामुळे आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झाले. काय नाही, जमिनी विकल्या, खाली 40 लाख रुपये एकर जमीन आहे. आता आमच्या इथं 8 आणि 10 लाख रुपये एकर आहे. आणि ह्या 10, 5, 5, 10, 10 एकर जमिनी जर शेतकऱ्यांना असतील, त्यांच्या समजा एखाद्या मुलांना नाद लागला तर मग ते काय होतं, समजा तुम्ही पेपरला वाचता सगळीकडे दारू पिण्यासाठी सुद्धा पैसे नाही दिले म्हणून सुद्धा घरात भांडणं होतात. आणि हे जर एखादा नाद लागला तर कदाचित कुटुंबात भांडणं होतील. आणि म्हणजे शेती जर विकायला काढली मुलाने, एखादा म्हातारा जर बाप असेल त्या मुलाचा, त्या म्हाताऱ्याला तो मारून मग शेती नावं करेन मग विकीन. म्हणजे अशा पद्धतीनं हे आहे. सगळ्या ग्रामस्थांचा विरोध आहे त्याला, त्यामुळं माझा पण विरोध आहे.
म्हणजे तुमच्या कारकिर्दीत ती परमिशन नाही दिली, मग नंतर शैलाताई बेलकर होत्या त्यांच्या कारकिर्दीत दिली का?
नाही, नाही सांगता यायचं मला.
त्यांच्या कारकिर्दीत नाही. मग आता ह्या गाडेकर ताई म्हणतात का माझ्या नाही दिलेली, मग ही बिगर परमिशनचं होतंय कसं?
नाही, नाही दिली. मग तेच आता बघायचं ना. आता ग्रामस्थ म्हणतात ग्रामसभेमध्ये आपण विचारू बाबा सरपंच. मुसळे ताई त्याशी मोबाईलवर मी बघितलं, मुसळे ताई म्हणाल्या गावापासून तर मंत्रालयापर्यंत सगळ्या परमिशन आहे, कलेक्टरची वगैरे सगळे.
नाही, आता मुसळेताई हेही म्हटल्या का मी शेजारी पाजाऱ्यांच्याही एनओस्या घेतल्यात. आता इथं शेजारी पाजारी जे काही आपले महाराज एक आहेत, ते माजी उपसरपंच होते, ते म्हणतात आम्हाला विचारलं सुद्धा नाही ना. मग हे खरं किती खोटं किती, काय सांगाल?
ना तर शेवटी ते ग्रामसभेमध्ये स्पष्टीकरण होईल सगळं. आणि ग्रामस्थांचा विरोध आहे ना, माझा सुद्धा विरोधच राहणार आहे.
नाही, ग्रामस्थांचा विरोध असेल तर तुमचा विरोध.
हो, 100% मी ग्रामस्थांबरोबरच आहे ना.
अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष.
हे होते नाजी बेलकर, यांनी सांगितलं ग्रामस्थांचा विरोध असेल तर माझाही विरोध. दादा, तुम्हाला वाटतंय का कला केंद्र व्हावं?
नाही नाही, त्याच्यावर नाही. नाही हो, अहो बरबाद होतील ना नवीन पिढी पार, आधी तरुण पिढी बरबाद होईल.
का होऊ नये?
आता खरं पाहिलं तर या कला केंद्राला सुरुवातीलाच विरोध आम्ही केला.
हां हां
आमचा नगर जिल्हा आहे. मी जवळजवळ आजपर्यंत 24 ग्रामपंचायतीचे ठराव घेतले, हे कला केंद्र बंद करावं.
हां
म्हणजे जेवढा आमचा टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गट आहे, या प्रत्येक गावाचा तर ठराव घेतला आहे.
हां
परंतु पारनेरपर्यंत खाली कळस, पाडळी, दार्या, चोंबूत, जा आपला मस्केवाडी, रेणवडीपर्यंत ठराव माझ्याकडे आहेत आत्तापर्यंत. ह्याही कला केंद्राला आमचा ठाम विरोध आहे. वेळ प्रसंगी वेळ आल्यानंतर जर काम बंद झालं नाही तर 15 ऑगस्ट नंतर जिल्हा हद्दीवर रास्ता रोको आंदोलन करायची तयारी. आज आम्ही त्या कला केंद्र बंद करण्याच्या विरोधात कमिटी गठीत करतोय. आज त्या कमिटीमध्ये प्रत्येक गावातली 2 माणसं आणि 1 लेडीज अशी 20 जणांची कमिटी आणि त्यानुसार निर्णय घेऊ. आम्ही हे कला केंद्र बंद करण्यासाठी पठारा भागावर आणि संपूर्ण आमच्या भागामध्ये एक जनजागृती करणार आहे, पथनाट्य आणणार आहे आणि ते गावोगावी आया बहिणीला ते प्रत्येक गावात जाऊन वाजवून दाखवणार आहे आणि हे बंद झालं पाहिजे. आता हे करण्यासाठी मी पुढाकार घेतला, माझ्या भरपूर दबाव आला, ह्याचे फोन त्याचे फोन, राजकीय पडल्याचे फोन, परंतु हे जर कला केंद्र झालं तर यांना आपली तरुण पिढी ही भविष्यामध्ये बर्बाद होणार आहे, आपल्या आया बहिणीचं मंगळसूत्र जाणार आहे. हे जरी काही म्हणत असले आमचं आतल्या आत आहे सगळे, आमचा समाजाला त्रास नाही, आम्हाला सगळं माहिती. आपण पाहतो ना आळेफाटा परिसर कित्येक कुटुंब बर्बाद झाले, कित्येक लोकांच्या जमिनी गेल्यात आणि हे चांगलं नाही. त्यासाठी आम्ही सगळे तरुण मंडळ आपल्याबरोबर आहेच. वेळप्रसंगी रस्ता रोको आंदोलन करू आणि ज्यावेळेस या मुद्द्यात आम्ही लक्ष घातलं त्यावेळेस इशारा दिलेला आहे आम्ही रस्ता रोको आंदोलनाचा. आणि जरी लोकांना वाटत असेल हे नगर जिल्ह्यातले भांडतात, इकडे पुणे जिल्ह्याशी काय संबंध, बरोबर आहे. आम्ही आमच्या तहसीलदारला पत्र देऊ, तहसीलदार कलेक्टर देईन, कलेक्टर राज्य सरकारला, राज्य सरकार तुमच्या कलेक्टरला पत्र देईन चौकशीसाठी, बरोबर ना. शेवटी कुठेतरी आम्ही एक घटकच आहे ना.
नाही, आता ह्या ग्रामस्थांचा बी ह्या गोष्टीसाठी विरोध आहे, असं नाही का पारनेर किंवा अहिल्यानगरचा विरोध आहे, पुणे जिल्ह्यातल्या ह्या स्थानिक लोकांचा विरोध आहे, इथल्या शेजारच्या गावांचा विरोध आहे, असं काही नाही.
नाही आहे, पण आता आम्ही आंदोलन करणार आहे बाउंड्रीवर, आम्ही नगर हद्दीवर,
हां,
शेजारीच आहे ना.
हां आम्ही नगर हद्दीवर आंदोलन करणार आहे आणि त्याच्यातून काय निष्पन्न होईल ते प्रशासन पाहून घेईल. कोणी समजा बोगस परमिशन दिले असतील लोकांना न विचारता, ते त्याच्यात निष्पन्न होईल. आणि असं काही नाही का केंद्र सरकारची परमिशन आली, राज्य सरकारची परमिशन आली, कलेक्टरने परमिशन दिली, पोलीस स्टेशनने परमिशन दिली म्हणजे एखादी गोष्ट बंद होऊ शकत नाही. जनरेटरवर तर काही होऊ शकतं. मी रात्रीच बातमी पाहिली, मुंबईसारख्या खारघरसारख्या ठिकाणी बिअर
गाव करील ते राव नाही करणार.
बार बंद करायचा रात्री ठराव झाला आहे. उभी बाटली आडवी बाटली, जनतेने ठरवलं काही होऊ शकतं, कोणतीही परमिशन जनता फ्लॉप करू शकते.
म्हणजे उद्या असं तुम्ही म्हणू शकता का ह्या म्हणजे जनतेचा रेटा लागला तर कला केंद्रही बंद होणार?
जनतेचा रेटा नाही. एक 5 तारखेच्या नंतर संपूर्ण पठारा भागावर महिलांच्या सह्यांची मोहीम राबवणार आहे साहेब. हे कला केंद्र बंद झालं पाहिजे. माझ्याबरोबर बाळासाहेब शिरतार आहेत, आमचे सावरगावचे माजी सरपंच आळे फाट्याला राहणारे प्रदीप गोगळे आहेत, इथं रवींद्र गायके, इथले आमचे रंगनाथ शेठ बेलकर आहेत, हे सुनील महाराज दाते बेलकर आहेत, दाते आहेत, या सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे आणि ते करणार आहे. जनरेटर पुढे कोणाचं काहीच चालत नाही.
मित्रांनी तर खरंच सांगून टाकलं, जनरेटर पुढं काही चालत नाही. मग ते कलाकेंद्र असो किंवा दारूबंदी असो, दारूच उभी बाटली आडवी होऊ शकते, कलाकेंद्रही उद्या बंद होऊ शकतं. कोणी चुकीच्या पद्धतीने खुर्चीवर बसून जर या खोट्या पद्धतीने परवानग्या दिल्या असतील, आता त्या रायकाताई सांगतात का माझ्याकडे परवानग्या आहे, स्थानिकांच्या आहेत, या सगळ्यांनी मला परवानग्या दिल्या आहेत, या परवानगीच्या जीवावर मला लायसन मिळाले, हे लायसन मिळालं इथपर्यंत ठीक आहे, परंतु जर सगळे गावातली लोक किंवा पदाधिकारी ही जर सांगतात का या आम्ही अशा कोणत्याही परवानग्या दिल्या नाही, मग नक्की परवानग्या ह्या ताईंना परवाना मिळाला कसा, हे असे अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. या म्हणजे अधिकाऱ्यांनी खुर्चीवर बसूनच या परवानग्या दिल्यात का? जर महापारेषणनी त्यांना नोटीस बजावली तर महापारेषणच्या बाबतीत जर पाहिलं गेलं तर त्यांची टावर लाईन साईडला आहे, त्याच्यावरून गेलेली नाही. शेतकऱ्यांना महापारेषण घर बांधू नये म्हणून अडवलं जातंय आणि कला केंद्राला परमिशन दिली जाते. हे काय नक्की काय घडतंय? हे म्हणजे सरकार जनतेच्या बाजूने आहे किंवा प्रशासन जनतेच्या बाजूने आहे का जनतेच्या विरोधात आहे, हे काही दिवसात कळेल. लोक इथं आंदोलनाच्या भूमिकेत आहेत, लोकांची आंदोलनं होतील किंवा तरुण पिढी बर्बाद होऊ नये याकरता प्रशासनाने जागृत व्हावं हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, AB news network, Pemdara.